शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महावितरणच्या स्मार्ट मीटर विरोधात Ratnagiri त एल्गार पुकारण्यात आला आहे. याबाबतची माहिती शिवसेना उपनेते बाळ माने यांनी दिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Ratnagiri मध्ये आजपासून <clears throat> स्मार्ट मीटरच्या विरोधातला एल्गार आज आम्ही या ठिकाणी सुरू करतोय. Ratnagiri शहरातील प्रभाग क्रमांक सहामधून शिवसेनेचे शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, तालुका प्रमुख आमचे सन्माननीय शेखर शेठ घोसाळे, सर्वच शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, महिला आघाडी, युवासेना यांच्या माध्यमातून आज स्मार्ट मीटरच्या विरोधातला एल्गार आम्ही या ठिकाणी आज सुरू करतोय. कारण गेले काही दिवस Ratnagiri मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, कोकणामध्ये संपूर्ण जबरदस्तीनं महाराष्ट्र राज्य वीज मंडळ जे आहे किंवा महावितरण जे आहे यांच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्याचा एक डाव चालू आहे. खरं तर या संदर्भात आज मी एक खुलासासुद्धा माहितीसाठी महावितरणीने दिलेला वाचला सोशल मीडियामध्ये आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की वीज ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात येणारे मीटर हे फक्त टी ओ डी स्मार्ट मीटरच, वीज ग्राहकांनी अफवांना बळी पडू नये. फार जागरूकतेनं यांनी ही भूमिका मला वाटतं घेतलेली दिसते. ज्या वेळेला लाईट जातो आणि ग्राहकांना लाईट मिळत नाही, मग तो इंडस्ट्रीला असेल, घरांना असेल, व्यावसायिकांना असेल, त्यावेळेला इतकी तत्परता महावितरणला कधी दाखवता आली नाही आणि म्हणून त्यांचे मी खूप आभार मानतोय. तेवीस तारखेला या महिन्याच्या आम्ही आपणाला महावितरणला आज या ठिकाणी आम्ही इशारा देतो, आम्ही भेटायला येतोय. आपलं कार्यालय आपण उघडं ठेवा, काही काळजी करू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Ratnagiri तले आमचे सगळे पदाधिकारी आम्ही समजून घ्यायला येतोय. तुम्ही आज हे जे खुलासे देताय सोशल मीडियाला त्याच्या जे आम्हाला समजून सांगा, कारण प्रत्येक वेळेला या ठिकाणी हे मीटर महावितरण या ठिकाणी जे काही सांगतं याच्यामध्ये विजेची बचत होणार आहे, सोलर उद्या येणार आहे, रिडिंग होणार आहे, रिअल टाईम येणार आहे, हे एवढं तुम्हाला सांगण्याकरता काय आणि तुम्ही जबरदस्ती का करता? तर आमचं तर म्हणणं आहे या ठिकाणी हे स्मार्ट मीटर अडाणी कंपनीने बनवलेले आहेत. काय योगायोग आहे, या महाराष्ट्र राज्याचं सगळं अडाणींना टेंडर मिळतंय. मुंबईतला धारावीचा भूखंड असो अडाणी, एअरपोर्ट असो अडाणी, इथला वीज मीटर असो अडाणी, आता काय शिल्लक ठेवलेलं आहे? आणि त्यामुळे आम्ही पूर्ण शब्दात ह्याचा धिक्कार आणि तीव्र शब्दात धिक्कार आम्ही करतोय. ह्या सगळा भ्रष्टाचार फ्रॉड आहे आणि त्याच्यामध्ये खुलासे करतायत की ह्या मीटरचे पैसे आम्ही घेणार नाहीत. मग हे मीटरचे पैसे कोण देणार आहे तुम्हाला? केंद्र सरकार अनुदान देणार आहे का? राज्य सरकार अनुदान देणार आहे का? तर माझ्या माहितीनुसार जो महावितरणचा जो महसूल गोळा होतो त्यातूनच तुम्ही अडाणीची बिलं देणार आहात की अडाणी फुकट देणार आहे? हा पहिला आमचा या ठिकाणी आक्षेप आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी आमचे मीटर पहिले चांगले चालू असताना ज्याची बिलं मिळत आहेत तुम्हाला, तुम्ही बसवण्याचं षडयंत्र किंवा जबरदस्ती का करताय? तिसरा विषय या ठिकाणी या खुलाशामध्ये आहे की स्मार्ट मीटरमध्ये चोरी होणार नाही, ह्या होणार नाही, तर आम्ही वीज चोर नाही. या महाराष्ट्रातले जे कोण चोर आहेत तुम्हाला माहिती आहे, कोकण हा स्वाभिमानी आहे आणि यापूर्वी अनेक वेळेला सिद्ध झालेलं आहे की कोकणातला माणूस वीज चोरी करत नाही. त्यामुळे तुम्ही नको त्या गोष्टी आमच्यावर सुद्धा लावण्याची आवश्यकता नाही, त्याच्यामध्ये आणखीन अडचणीत याल तर आमचा परत इशारा या ठिकाणी. त्या दिवशी परवा दोन दिवसापूर्वी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्या हिना सागीर दळवी ज्या आहेत कोकणनगरमध्ये, त्या ठिकाणी हे बसवायला गेलेले असताना सुद्धा तिने यांना सांगितलं होतं, तरीसुद्धा जबरदस्ती त्या ठिकाणी झाली गेलेली आहे मीटर बसवण्याकरता. माझं म्हणणं, ज्यांना स्वेच्छेनं बसवायचे आहेत, जे कोण भक्त आहेत त्यांनी बसवावे, त्यांच्याकरता आमचा काय विरोध नाही आहे. परंतु जो सर्वसामान्य वीज ग्राहक आहे आणि ज्याला संशय आहे या सगळ्या मीटरबद्दल किंवा एकंदरीत रचनेबद्दल, आणि त्यामुळं आम्हाला हा वीज मीटर जबरदस्ती नको आहे. ज्यांना स्वेच्छेनं बसवेल त्यांनी बसवावं, त्यांच्यासाठी आमच्या शुभेच्छा. पण आमचा चालू चांगला असलेला वीज मीटर काढून त्या ठिकाणी नवीन मीटर बसवणं म्हणजे ठेकेदाराला काम करणं किंवा अडाणीला पुरस्कृत काम करणं हे आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्याकरता आजपासून पुढचे दहा दिवस, आज मला वाटतं तेरा तारीख आहे, आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये आणि गावातल्या प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते जातील, ग्राहकांना भेटतील, त्याला आम्ही यातला फरक समजून सांगणार. ही सरकारची लबाडी आहे, सरकारचा सगळा फ्रॉड चोरी चालू आहे आणि ह्या हे मीटर आमच्या लादतायत आणि ज्यांना कोणाला हे नको आहेत मीटर त्यांच्याकडून आम्ही सह्याचं निवेदन तयार केलेलं आहे. आम्ही फॉर्म त्या ठिकाणी केले, ते फॉर्म आम्ही भरून घेतोय. त्यामुळे जनतेला, वीज ग्राहकांना आमची या निमित्तानं विनंती अशी आहे, जर आपण आमच्या मताशी सहमत असाल तर आमचा फॉर्म आम्हाला तुम्ही तुमच्या वतीनं भरून द्या, कारण तुम्ही प्रत्येक ठिकाणी आपली व्यावसायिक आहात, तुम्ही नोकरदार आहात, त्यामुळे तुम्हाला ह्या ठिकाणचं प्रत्येक तुमचा जो प्रोटेस्ट आहे किंवा तुमचा विरोध आहे किंवा या संदर्भातला तुम्हाला व्यक्त करायला वेळ नाही, तर तुमच्याकरता म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ही मोहीम आम्ही या ठिकाणी घेतली आणि त्याच्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आणि वीज महावितरणला पुन्हा पुन्हा माझी विनंती आहे, आम्ही तेवीस तारखेला तुम्हाला भेटायला येतोय, हे निवेदन आमच्याकडे आहे, तुमचं पी आर ओ डिपार्टमेंटवर ठेवा आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही सनदशीर मार्गाने चर्चा करणार आहोत. मूळ आमच्या पद्धतीप्रमाणे काय करणार आहोत त्याला नंतर वेळ आली तर बघू, पण सध्या तरी त्याची काही आवश्यकता नाही. तेव्हा महावितरणी काही घाबरण्याचं कारण नाही, बरोबर ना घोसाळे? तेव्हा आम्ही सनदशीर मार्गाने चर्चा करून तुम्हाला भेटायला येऊ. दुसरा या निमित्तानं विषय असा आहे की उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणि संजय राऊत साहेबांनी या महाराष्ट्रातल्या जनतेला हाक घातले की पहलगामचा दुर्दैवी जो हल्ला झाला होता त्या ठिकाणी आपले निष्पा निष्पाप आपले नागरिक पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर भारत सरकारने आणि आपल्या मिलिटरीनी चांगल्या प्रकारे पाकिस्तानचे जे तिथले दहशतवादी अड्डे होते ते उडवले गेले. जगाची कुणाची तिने दबावाची फिकीर केली नाही, त्याबद्दल भारतीय लष्कराचे विशेष करून आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि त्यावेळेला जो काही एक मोठा विषय आपल्या देशामध्ये राष्ट्रभक्तीचा निर्माण झाला होता की पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र आहे, तेव्हा पाकिस्तानची कोणतीही संबंध ठेवू नयेत. पण आज दुर्दैवानं पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याकरता I P एलच्या माध्यमातून असेल म्हणा किंवा आज जे काही सामने एशिया कपच्या माध्यमातून असेल, बी सी सी आय त्या ठिकाणी आयोजित करते. त्या ठिकाणी आमचं म्हणणं होतं पक्षाच्या वतीनं आदरणीय उद्धवजींनी या ठिकाणी सांगितलं होतं किंवा आदित्य साहेबांनी पण सांगितलं होतं, जर हे शत्रू राष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेळेला कटेंगे बटेंगेचे नारे देणारे जे सगळे हिंदुत्ववादी लोक होते ते आज का बोलत नाहीत हा त्यांना माझा सवाल आहे. क्रिकेट खेळलं कसं चालतं की आपले शीर्षस्थ नेते आहेत, त्यांचा चिरंजीव बी सी सी आयचा अध्यक्ष आहे म्हणून काय बोलायचं नाही, असं जर काय आपण त्यांचे अंधभक्त असू तर आमचं काय म्हणणं नाही. परंतु हा देश स्वाभिमानी आहे, ही भारत माता स्वाभिमानी आहे आणि म्हणून आमचा पूर्ण निषेध आहे पाकिस्तानबरोबर. आज नव्हे कधीच या संदर्भातले कुठली, जोपर्यंत ते नीट वागत नाहीत, दहशतवादी हल्ले किंवा अड्डे तिथले उद्ध्वस्त करत नाहीत, एक मित्र राष्ट्र म्हणून जर ते राहत असतील तर जरूर क्रिकेट खेळूया. आम्हाला क्रिकेटमध्ये राजकारण आणायचं नाही, परंतु मला असं वाटतं आता क्रिकेट हा खेळ नसून त्या ठिकाणी गॅम्बल किंवा एक मोठा जुगार आहे आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा I P L असेल किंवा हे सामने जे खेळतात त्याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट तिथल्या निरनिराळ्या उद्योगपतींचा असतो आणि निरनिराळ्या जे इव्हेंट मॅनेजर लोकं आहेत, आणि त्यामुळं हा सगळा देशनिष्ठा बाजूला ठेवून पैशासाठी जर आज भारतीय क्रिकेट सामने तिथं खेळायला जात असतील ते चुकीचं आहे. आमचं आव्हान आहे सगळ्या जनतेला, ह्याच्यामध्ये कुठलं राजकारण आणण्याचं कारण नाही. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची महिला आघाडी आहे, उद्या जसं ऑपरेशन सिंदूर झालं होतं आम्ही त्याचं स्वागत करतो, खूप चांगल्या पद्धतीनं केलं, परंतु आज ऑपरेशन सिंदूर करणारेच पाकिस्तानशी जर क्रिकेट खेळत असतील ती ती निषेधाची बाब आहे. आणि निषेध म्हणून आमच्या सगळ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर उद्या स-, आम्ही आंदोलन करतोय. उद्या एक अकरा वाजता आंदोलन होईल. त्यामुळं सगळ्या महिला भगिनींना माझी विनंती आहे, रत्नागिरीतल्या पक्षाच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन, की आज ह्याला वि-, विरोध करण्याकरता माझं कुंकू माझा देश किंवा आमचं राष्ट्र अशा प्रकारची एक मोहीम आम्ही उद्या करतोय. कृपा करून आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी या. आम्ही मारुती मंदिरला उद्या अकरा साडे अकराला या संदर्भातला प्रोटेस्ट किंवा निषेध त्या ठिकाणी करणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी फक्त त्याचा एक पुढाकार घेऊन नेतृत्व करणार आहेत. हा काय पक्षीय कार्यक्रम नाही, पक्षीय आम्ही नेतृत्व जरूर करतोय, पण हा राष्ट्राचा कार्यक्रम, सगळ्या देशांचा कार्यक्रम आणि राज्यकर्त्यांना हे कळलं पाहिजे की तुम्ही म्हणाल ते धोरण, तुम्ही बांधाल ते तोरण, असं वेळोवेळी सोयीस्करित्या हे होणार नाही. जर आपण पाकिस्तानला शत्रुराष्ट्र मानलेलं आहे तर या ठिकाणी क्रिकेट खेळणे आमची भूमिका आहे. आदरणीय उद्धवजींची, आदरणीय आदित्य साहेबांची सुद्धा भूमिका आहे, संजय राऊत साहेबांनी भूमिका आहे, आणि त्याच भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. तर जनतेनं, विशेष करून महिलांनी, सगळ्या समाजानं याच्याकरता उद्या प्रतिकात्मक सिंदूर म्हणजे ज्याला आपण कुंकू म्हणतो ते त्या ठिकाणी आपण जर घेऊन आलात, ते सगळे एकत्रितरित्या करून त्या आम्ही जे देशाचे राज्यकर्ते आहेत त्यांच्याकडे पाठवणार आहोत की त्यांना कळलं पाहिजे आज की सगळी जनता तुम्ही म्हणेल तशी नाही आहे, ही लोकशाही आहे, हा देश स्वावलंबी आहे आणि स्वाभिमानी आहे. आणि म्हणून हे सुद्धा उद्याचं जे आहे माझे कुंकू आणि माझा देश माझं राष्ट्र या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची मी सगळ्यांना विनंती करतो.